People's news of the people, by the people, for the people. ISRO नोकरी करण्यासाठी शिक्षण काय घ्यावे, कोणत्या विषयाचं ज्ञान हवं? ISRO ही अंतराळाचा अभ्यास करणारी भारतीय संस्था आहे. चंद्र, सूर्य, तारे, आकाशगंगा यांच्याबाबत तुम्हाला कुतूहल असेल तर तुम्हीही ISROमध्ये नोकरी करू शकता. तुम्हाला अवकाशात रस असेल आणि या क्षेत्रात करिअर करायचं असेल तर कोणते शिक्षण घ्यायला हवे, या क्षेत्रासाठी कोणता विषय महत्त्वाचा आहे, यासाठी निवड प्रक्रिया कशी असते, या सर्व प्रश्नांची उत्तरे आज आपण जाणून घेऊयात. ISROमध्ये नोकरी कशी मिळवायची? ISROमध्ये येण्यासाठी अभ्यासात हुशार असणं ही पहिली गरज आहे. तुम्ही चांगले गुण मिळवूनच इथं निवडले जाऊ शकता. परीक्षा उत्तीर्ण झाल्यानंतर मुलाखत होते आणि नंतर तुम्हाला चांगली नोकरी मिळू शकते. ISROमध्ये सामील होण्याचे अनेक मार्ग आहेत. तुम्हाला सर्वप्रथम 11वी आणि 12वीमध्ये चांगले मार्क्स मिळवावे लागतील. 12वीला गणित, भौतिकशास्त्र हे विषय असावे. या विषयामध्ये किमान 75% किंवा त्याहून अधिक गुण मिळवणं आवश्यक आहे. ग्रॅज्युएशन अनिवार्य. 12वीनंतर JEE pass करून IISc, IIT किंवा NEET सारख्या संबंधित संस्थेत प्रवेश घ्या. भौतिकशास्त्र, इलेक्ट्रॉनिक्स आणि कम्युनिकेशन, एरोस्पेस अभियांत्रिकी या विषयांमधून बीटेक करा. येथून दरवर्षी ISRO आवश्यकतेनुसार उमेदवारांची निवड करते. मात्र जर तुम्हाला ISROमध्ये सहभागी व्हायचं असेल तर तुमचा CGPA चांगला असावा. वरील संस्थांमधून अभ्यासक्रम पूर्ण केल्यानंतर चांगले शैक्षणिक रेकॉर्ड असलेले उमेदवार ISROमध्ये प्लेसमेंटद्वारे निवडले जातात. ISROची परीक्षा उत्तीर्ण व्हावी लागणार. ISROमध्ये सामील होण्याचा आणखी एक मार्ग म्हणजे भारतीय अंतराळ संशोधन संस्था वर्षातून एकदा परीक्षा आयोजित करते. बॅचलर डिग्री घेतल्यानंतर तुम्ही या परीक्षेला बसू शकता. यासाठी बॅचलर स्तरावरही गुण चांगले असणं आवश्यक आहे. हे कोर्स ठरतील फायदेशीर. एरोस्पेस इंजिनिअरिंगमध्ये बीटेक, एव्हिओनिक्स इंजिनिअरिंगमध्ये बीटेक, भौतिकशास्त्रात बॅचलर आणि मास्टर्स, भौतिकशास्त्रात PhD, electronics, electrical, mechanical आणि कॉम्प्युटर सायन्समध्ये एमटेक, एरोस्पेस इंजिनिअरिंगमध्ये PhD, खगोलशास्त्र मास्टर, खगोलशास्त्र PhD. पुढील संस्थांमधून शिक्षण घेतल्यास फायदा होणार. Indian Institute of Science Bangalore, Indian Institute of Technology Mumbai, भारतीय अंतराळ आणि तंत्रज्ञान संस्था तिरुवनंतपुरम, IIT Kharagpur 5, IIT Kanpur, Inter University Centre for Astronomy and Astrophysics Pune, Aryabhatta Research Institute of Observational Sciences Nainital. People news पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला प्रेस करा.